नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 29 जुलै 2025च्या चालू घडामोडी वन लाईनर स्वरूपामध्ये. चला तर मग सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न. आजचा पहिला प्रश्न आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन कधी साजरा केला जातो? त्या प्रश्नाचं उत्तर आहे 29 जुलै. पुढचा प्रश्न आहे, युद्धभूमीत ड्रोन तंत्रज्ञानाच्या एकात्मिकतेची चाचणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी कोणत्या देशाने ड्रोन प्रहार सराव आयोजित केला आहे? त्याचं उत्तर आहे भारत. पुढील प्रश्न आहे, 2028मध्ये होणाऱ्या संयुक्त राष्ट्राच्या हवामान शिखर परिषदेचे आयोजन करण्यासाठी कोणत्या देशाने COP 33 म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज 33 सेलची स्थापना केली आहे? त्याचं उत्तर आहे भारत. पुढचा प्रश्न आहे, परवडणाऱ्या डोळ्यांच्या काळजीसाठी ग्लोबल स्पेक्स 2030 नावाचा एक जागतिक उपक्रम सुरू करण्यात आला आहे. कोणाद्वारे सुरू करण्यात आला आहे? त्याचं उत्तर आहे जागतिक आरोग्य संघटनेद्वारे, WHOद्वारे. पुढील प्रश्न आहे, रिझर्व्ह बँकेच्या केंद्रीय मंडळावर संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे अनुराधा ठाकूर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संघाने UEFA महिला युरो 2025चे विजेतेपद जिंकले आहे? त्याचं उत्तर आहे इंग्लंड. पुढील प्रश्न आहे, भारतीय सैन्याने कोणत्या ठिकाणी दहशतवाद्यांवर ऑपरेशन महादेव सुरू केले आहे? त्याचं उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर. पुढील प्रश्न आहे, फाईड बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? त्याचं उत्तर आहे दिव्या देशमुख. पुढील प्रश्न आहे, बेल्जियम ग्रां प्रिक्स 2025चा किताब कोणी जिंकला आहे? त्याचं उत्तर आहे ऑस्कर पियास्ट्री. पुढील प्रश्न आहे, संरक्षण दलातील कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना व्यापक कायदेशीर मदत देण्यासाठी वीर परिवार सहाय्य योजना कोणी सुरू केली आहे? त्याचं उत्तर आहे राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरण म्हणजेच नालसा. नालसाने ही ही स्कीम सुरू केलेली आहे. पुढील प्रश्न आहे, संसद टीव्हीचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे उत्पल कुमार सिंह. पुढचा प्रश्न आहे, शेप 2025 नावाची पहिली सशस्त्र सेना राष्ट्रीय परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, वयाच्या 97व्या वर्षी निधन झालेले टॉम लेहर हे कोण होते? त्याचं उत्तर आहे संगीत व्यंगचित्रकार. तर ही होती आजची 29 जुलै 2025ची चालू घडामोडी वन लाईनर स्वरूपात. धन्यवाद.